पण दलित यंदा जो जल्लोष करणार आहोत तो बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी नऊ जुलै एकोणीसशे दोन हजार चोवीस सायंकाळी चार ते आठ हा आपला टायमिंग असणार आहे या याही वर्षी बावन्न वर्ष हा वर्धापन दिवस आहे तर गेल्या वेळेस आपण सुवर्ण उत्सव पूर्ण महाराष्ट्रभर केला होता केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांना घेऊन महाराष्ट्रभर आपण साजरा केला तर त्याची सांगता सभा औरंगाबादला आपण घेतली होती ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्यापीठाचं नामांतरण दिलं त्या ठिकाणी घेतलं आता यावेळी वेळेस आपण त्याच पद्धतीने जी बावन्न महाराष्ट्रात बावन्न अशी पॅनर आम्ही निवडली ज्यांनी समाजासाठी ओकून त्यांनी कार्य केले फर स्टाईल मध्ये मदत केली अशा लोकांना आपण तिथं पुरस्कार दिले त्याहून एक अजून एक पुरस्कार आपण एक वेगळा आगळा असा पुरस्कार घेतलाय जो महिलांसाठी अहोरात्र झगडणारी महिलांसाठी फक्त काम करणारी महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षा माननीय नामदार रुपालीताई चाखणकर यांचे कार्य आम्ही सगळ्या आमच्या कमिटीने पाहिलेले आहे रात्री तीन तीन वाजता त्या म्हणजे ज्या दुपारी चाललेले दर जनता दरबार असत पाटे दोन वाजवून तीन वाजेपर्यंत जनता दरबार घेऊन आलेल्या शेवटच्या महिलेपर्यंत त्यांचं काम करून त्यांना न्याय देण्याचं जे कार्य करते ही खरंच एक उल्लेखनीय पॅन्थर स्टाईलमध्ये म्हणून त्यांना आपण पॅन्थरत्न रत्न पुरस्कार आणि त्या दिवशी गौरव करणार आहोत त्याचप्रमाणे पुणे शहरातून नवनिर्वाचित निवडून आणले माझे चांगले जवळचे मित्र मुरलीधर अण्णा मोहोळ कारण खरंच तो ओरिजिनल माणूस आहे महापूर असल्यापासून मी जवळून त्यांना पाहिलेले नगरसेवक असल्यापासून जवळ पाहिलेले त्यांनी पहिल्यापासून आपल्या परिवाराचा वध सारखंच सगळं सगळ्यांना समान केलं समान वागणूक केली पुणे शहरात मापूर असताना चांगली काम काम चांगलं कार्य केलेलं आहे त्यानंतर कोविड काळ असो दे काही असो त्यांना पुण्याचा काना कोपरा ब्लू प्रिंट त्यांना पाठ आहे असा खासदार ज्यावेळेस आपण पुण्याला दिलाय तर पुणेकरांचं धन्यवाद देण्यासाठी आणि पुणेकरांच्या वतीने आज ते मंत्रीही झाले तर त्यामुळे त्यांचा एक जाहीर पुणेकर आणि पॅन्थर च्या वतीने जाहीर नागरी सत्कार तिथं आयोजित केलेला आहे आणि त्याचप्रमाणे आपण काय केलंय विद्रोही कवी संमेलन ठेवलेलं आहे त्यामध्ये आप्पा सोनवणे संभाजी शिंदे विवेक मोरे परत बबन सरोदे परत रमणी सोनवणे हजारी हे सर्व दसाल साहेबांबरोबर राहिलेली दसाल साहेबांबरोबर वावरलेली आणि दसाल साहेबांचा बद्दल कवी संमेलन विद्रोही कारण दादा हे एक मोठे थोर कवी होते हे सर्व जग झाले तर त्यांचा कार्यक्रम सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर मग त्यानंतरच पूर्ण इतिहास त्यानंतर सगळ्या गोष्टीचा पुरस्कार आणि मग स्वागत सत्कार आणि मग सर्वात मोठा खासदार साहेबांचा मंत्री मोदींचा सत्कार झाल्यानंतर पुढचा कार्यक्रम